बातमी आहे malvan ची. आज 14 एप्रिल Dr Babasaheb Ambedkar जयंती. सिद्धार्थ विकास मंडळ कांदळगावच्या वतीने mahamanav Dr Babasaheb Ambedkar जयंती सोमवार दिनांक 14 एप्रिल 2025 रोजी बुद्ध विहार कांदळगाव या ठिकाणी मोठ्या उत्साहात साजरी होत आहे. तरी सर्व धम्मबांधवांनी या सोहळ्याला वेळीच उपस्थित राहावे असे आवाहन सिद्धार्थ विकास मंडळ कांदळगावच्या वतीने देण्यात आले. mahamanav Dr Babasaheb Ambedkar जयंतीनिमित्त धम्म ध्वजारोहण, बुद्धवंदना, विद्यार्थी व मान्यवर मनोगते, उपक्रम आयुक्त सुहास सी कदम यांच्याकडून अंगणवाडी ते 12वीपर्यंतचे विद्यार्थी, सामूहिक भोजन, वंदना असे अनेक कार्यक्रम ठेवण्यात आले आहे. कांदळगाव ग्रामपंचायत यांच्याशी loknirdhaar news चॅनलने साधला संवाद, आढावा घेऊयात.
नमस्कार, मी रणजित नारायण परब, सरपंच, ग्रामपंचायत कांदळगाव. आज या ठिकाणी भारतीय घटनेचे शिल्पकार डॉ.बाबासाहेब आंबेडकर यांची 134वी जयंती साजरी होत आहे. त्यानिमित्त सर्व देशबांधवांना मी लाख लाख शुभेच्छा देतो.
भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार Dr Babasaheb Ambedkar यांची आज 134वी जयंती आहे. त्यामुळे सर्व नागरिकांना खूप खूप शुभेच्छा.
आज 14 एप्रिल 2025 महामानवांची 134वी जयंती. हा जयंती महोत्सव आज माझं गाव कांदळगाव येथे साजरा होत आहे. या जयंती महोत्सवाकरता मी खास पुण्याहून इथं आलेलो आहे. विविध स्पर्धा, विविध उपक्रम आज आम्ही या संदर्भात एक संकल्प सोडलेला आहे. त्याचप्रमाणे वही पेन, एक वही एक पेन हा उपक्रम आम्ही आजपासून सुरू करतोय. आणि माझ्या सर्व धम्म बांधवांना आज या शुभदिनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या जे संघर्ष केलाय त्या संघर्षाप्रती उतराई होण्यासाठी आज आम्ही सर्व एकत्र आलेलो आहोत. आणि शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा, हाच एकमेव संदेश या निमित्ताने मी माझ्या धम्म बांधवांना देऊ इच्छितो.
नक्कीच त्याचप्रमाणे आता तुम्ही ते सांगितलंय की एक वही एक पेन हा जो तुम्ही उपक्रम राबवलेला आहे, तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्या काळामध्ये जे त्यांनी शिक्षण अनुभवलेलं आहे आणि आत्ताची जी शिक्षण प्रणाली आहे तर ह्यामधला जो दुवा आहे किंवा जी तफावत आहे तर त्याबद्दल थोडक्यात काय सांगा.
त्यावेळेला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर ज्यावेळेला शिक्षण त्यांचं सुरू होतं, ते अखंड शिकत राहिले. त्यावेळेला कुठला मीडिया वगैरे असं काही नव्हतं, कुठलं इंटरनेट नव्हतं, मीडिया नव्हतं. तर प्रत्येक संदर्भ ग्रंथ वाचून बाबासाहेबांनी हे सगळं ज्ञान प्राप्त केलेलं आहे. अगदी कोलंबियामध्ये देखील सर्व धर्मग्रंथांचा त्यांनी किंवा सर्व संदर्भ ग्रंथांचा वापर करून त्यांनी हे ज्ञान प्राप्त केलेलं आहे. अशा महामानवास या दिवशी त्रिवार प्रणाम.
नक्कीच त्याचप्रमाणे फक्त धम्म बांधवांसाठी नव्हे तर संपूर्ण भारतीय नागरिकांसाठी त्यांनी संविधानाचा जो कायदा होता तो अंमलात आणला, तर त्याबद्दल थोडक्यात काय सांगा.
आज संविधानाने माणसाला माणूस म्हणून जगण्याची एक संधी दिलेली आहे. सर्व धर्म समभाव. आज म्हणजे समाजाच्या जरी खालच्या स्तराच्या जातीमधून एक राष्ट्रपती देखील आपल्याला आलेले आहे, आपल्या देशासाठी आलेले आहेत. तर ही ताकद फक्त बाबासाहेबांनी दिलेल्या संविधानामध्ये आहे, इतर कशामध्ये ताकद नाही. आणि आपलं संविधान हे जगात सर्वात श्रेष्ठ संविधान आहे. बाबासाहेबांनी त्यावेळेला लिहून दिलेले कायदे आज देखील आपल्याला तसे अंमलात आपण आणत आहोत की बाबासाहेब किती द्रष्टे असतील की पुढे येणाऱ्या परिस्थितीचा सर्व विचार करून त्यांनी त्याच्यामध्ये रिझर्व्ह बँक असेल, महिलांसाठी कायदा असेल, कामगारांसाठी कायदा असेल, या कायद्याचे किंवा निवडणूक आयोगाचा जो हे असेल त्याची फक्त आज निवडणूक आयोगाने काय केलं, फक्त अंमलबजावणी केली त्याच्यामध्ये. पण हे लिहून ठेवलं होतं कोणी? बाबासाहेबांनी लिहून ठेवलं होतं. त्यामुळे बाबासाहेबांना हॅट्स ऑफ.
धन्यवाद विशालजी. प्रथमतः mahamanav डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची 134वी जयंती सिद्धार्थ विकास मंडळ कांदळगाव आणि यशोदा महिला मंडळ कांदळगावच्या वतीने बुद्धविहारच्या प्रांगणामध्ये संपन्न होत आहे. आपल्याला माहित आहे की या देशाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी राज्यघटना दिली आणि ज्या राज्यघटनेच्या अनुषंगाने आपला देश विविध क्षेत्रामध्ये क्रांती करत आहे. मग महिला असू दे, पुरुष मंडळी असू दे, विद्यार्थी असू दे किंवा सर्व वृद्ध मंडळी असू दे किंवा शेतकरी मंडळी असू दे, आज आपण जे देशाचा विकास पाहत आहोत हे सगळं जे जो मार्ग आहे तो mahamanav डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्या देशात दिलेला आहे. आज आपल्या सिद्धार्थ विकास मंडळ कांदळगावच्या वतीने या ठिकाणी आम्ही विविध कार्यक्रमांचे आयोजन केलेलं आहे. आता थोड्याच वेळामध्ये ते धम्म ध्वजारोहण कार्यक्रम होईल, त्यानंतर बुद्ध वंदना कार्यक्रम होईल, त्यानंतर विद्यार्थ्यांना व्यासपीठ, वैचारिक व्यासपीठ या ठिकाणी द्यावं या अनुषंगाने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि त्यांचं जीवन कार्य, त्यांनी केलेले जे कार्य आहे देशासाठी, त्या अनुषंगाने या ठिकाणी विद्यार्थी आपले मनोगत व्यक्त करणार आहेत. हेच विद्यार्थी या देशाचे भावी नागरिक होणार आहेत. त्यानंतर मान्यवर सुद्धा आपल्या वाडीतील, या वाडीमध्ये प्रत्येक घरामध्ये शिक्षक आहे, विविध क्षेत्रातील लोक कार्यरत आहेत आणि ते सुद्धा या ठिकाणी आपले विचार या आपल्या धम्मबांधवांना किंवा गावातील लोकांना प्रेरित करण्यासाठी व्यक्त करणार आहेत. त्यानंतर मुलांच्या विविध स्पर्धा आहेत, त्यानंतर व्याख्यान आहे. परत आमच्या malvan तालुक्याचे जे विविध धम्मबांधव आहेत त्यांनी सुद्धा या malvan तालुक्यामध्ये या मामा वरेकर नाट्यगृहामध्ये सुद्धा मोठी व्याख्यानमाला आता या ठिकाणी आयोजित केली आहे. त्या ठिकाणी सुद्धा आमचे सर्व धम्मबांधव व्याख्यान ऐकण्यासाठी जाणार आहेत. त्यानंतर धम्म बुद्ध भीमगीतांचा कार्यक्रम त्या ठिकाणी परत संपन्न होणार आहे. असे विविध कार्यक्रम या ठिकाणी आमच्या मंडळाच्या वतीने म्हणा किंवा malvan तालुका बौद्ध सेवा समितीच्या वतीने म्हणा या ठिकाणी आयोजित केले जातात. मी आजच्या या डॉक्टर mahamanav बाबासाहेब आंबेडकर यांच्या 134व्या जयंतीनिमित्त सर्व धम्मबांधव असतील, गावातील सर्व आमचे बांधव आहेत, सर्व मंडळी आहेत, सर्व विद्यार्थी आहेत, या विद्यार्थ्यांना संदेश देऊ शकतो की आपण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर 24 तासापैकी 18 तास अभ्यास करायचे आणि त्यामुळे हे त्यांनी अखंड ज्ञान त्यांनी प्राप्त केलेलं आहे. विद्यार्थ्यांनी सुद्धा 18 तास नको, परंतु जवळपास 5-6 तास अभ्यास करून आपण UPSC MPSC परीक्षेमध्ये या गावातील तरुण सुद्धा पुढे यावेत अशीच मी सदिच्छा व्यक्त करतो. आणि पुन्हा एकदा सर्व विद्यार्थ्यांना, सर्व महिला वर्ग, सर्व बांधवांना आजच्या जयंतीच्या शुभेच्छा देतो आणि थांबतो.
धन्यवाद.